श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल मध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये येणारा पहिला सण जो असतो तो असतो नागपंचमी तर या दिवशी आपल्याला एक चम्मच दूध टाकायचं आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक नैवेद्य सुद्धा दाखवायचं आहे तर तो नैवेद्य काय आहे आणि एक चम्मच दूध आपल्याला कुठे टाकायचं आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा उद्या आहे नागपंचमी या दिवशी आपल्याला दूध अर्पण करायचं आहे त्याचबरोबर पूजा सुद्धा करायची आहे जेणेकरून आपले सर्व विघ्न जे आहे ते दूर होतील श्रावण महिन्यातील पहिला सण आहे तो म्हणजेच नागपंचमी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आपण विधिवत पूजा करतो जी आपल्याला माहिती आहे त्यात आपण सापाला दूध टाकतो परंतु आजच्या काळात हे नागपंचमीची पूजा आपण घरीच कशा प्रकारे करू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर बघा ह्या पूजेसाठी फक्त आपल्याला घरात शिवपिंड असणे गरजेचं आहे म्हणजे शिवलिंग नसेल तर महादेवाचा फोटो असला तरी सुद्धा चालेल पण फोटो आपण महादेवाचा फोटो जो आहे तो आपण घरात ठेवत नाही महादेवांचं स्वरूप जे आहे ते आपण शिवपिंडीमध्येच आपल्या घरात ठेवत असतो शिवलिंग हे आपल्या सर्वांच्या देवघरात असेल आपल्याला एका तामण मध्ये घ्यायचे आहे आणि तामण मध्ये घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे म्हणजेच काय आपल्याला अकरा चम्मच दूध टाकायचे आहे दूध हे आपल्याला गाईचेच वापरायचे आहे आणि कच्चे दूधच आपल्याला घ्यायचे आहे त्यानंतर हे दूध आपण टाकल्यानंतर परत आपल्याला पाणी टाकायचे आहे म्हणजेच काय तर आपल्याला शिवलिंग जे आहे ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहे नागपंचमीची पूजा जी आहे ते आपण जर आपल्या घरातच शिवलिंगावरती सुद्धा केली तरी सुद्धा चालेल यानंतर आपल्याला शिवलिंग जे आहे ते हातात घेऊन स्वच्छ करून घ्यायचे आहे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे नंतर आपल्या देवघरात स्थापन करायचे आणि त्यावर आपल्याला अक्षता फुलं वाहून त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे धूप दीप लावून पूजा करायची आहे यानंतर हात जोडून शिवलिंगासमोरच आपल्याला तिथे हात जोडून प्रार्थना करायची आहे आमच्यावरती आलेले संकट दूर होऊ द्या आमच्यावरती संकटे कोणतेही येऊ देऊ नका आमचे आरोग्य चांगले ठेवा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि काही गोड नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे अशा प्रकारे आपल्याला नागपंचमीची पूजा जी आहे ते आपल्या घरीच करायची आहे त्याचबरोबर या दिवशी आपल्याला दूध आणि लाह्या यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे या दिवशी दूध सोबत लाह्या ह्या नैवेद्याला अत्यंत महत्व आहे तर अशा प्रकारे आपल्याला हा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीने शिवलिंगाची पूजा आपण करू शकतो म्हणजेच आपली नागाची पूजा सुद्धा होईल महादेवाची पूजा केल्याने देखील नागदेव प्रसन्न होतात ही पूजा केल्याने आपल्यावरती सर्व संकटे दूर होतील काल सर्प दोष जर असेल तर त्यांनी सुद्धा या दिवशी पूजा नक्कीच करा आपल्यावरती हा दोष सुद्धा दूर होत असतो तर अशा प्रकारे आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आपल्या देव घरातल्या शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे म्हणजेच काय तर दूध आपल्याला अर्पण करायचं आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत श्री स्वामी समर्थ